हॅलो काय jeet Manu Vlogs तुमचं सर्वांना स्वागत आहे. तर मित्रांनो, आता सध्या वाजले आहे 3:30 आणि इतकं वातावरण चेंज झालं ना, तुम्हाला आवाज येत असा ऐकायला दिसत दिसत मित्रांनो, पाऊस चालू झाला यार, तुम्हाला पाऊस आहे, हे बघा, हे बघू शकता मित्रांनो, बघा कसं पाऊस चालू झालाय, तुम्हाला दिसतंय हे बघा, खूप जोरदार आणि पूर्ण वातावरण चेंज झालंय मित्रांनो. हे बघा वरती बघा, एकदम बोला ना, एकदम अचानकच वातावरण चेंज झालंय. आणि बघा पार्थ 10 घराच्या बाहेर बसला इथे शांतपणे, आणि मनोज ही आता आतमध्ये आहे, बघा अंधारीत दिसतोय. आहे मनू, अरे बाहेर आहे ना.
खूप क्लायमेट छान झालंय, पाऊस पडतोय मस्त. तुमच्याकडे पडतोय का?
<laughs> तर खरं खरं सांगू तुम्हाला तर मित्रांनो, इथे पाऊस इथे पाऊस चालू झालाय आणि फुल जोरदारामध्ये पाऊस येतो एकदम.
आओ मित्रांनो, मित्रांनो, पाऊस एन्जॉय करा आणि भिजू
आणि एकदम बोलतो ना, ढग आहेत ना, ढग आहेत ना, आता एकदम जोरदार आवाज, आता आवाज येतोय का?
आणि पाऊस
हे बघा कसं वातावरण एकदम चेंज झालंय. हे बघा किती जोर जोरामध्ये पाऊस पडतोय. बापरे बाप रे बाप, बापरे बाई, पाऊस आला. हा बाप, तू बोल, काय बोलतोय?
पावसावर भिजा आणि एन्जॉय करा.
<laughs> पावसावर भिजा आणि एन्जॉय करा. तर बघा मित्र, आता फायनली पाऊस चालू झालाय आणि आम्ही तर राहायला कल्याणला आहे, तर सांगू शकत नाही तुम्हाला. तुम्ही कुठे आता तुमच्याकडे पाऊस पडतोय की मला सांगा. पण पाऊस बघितलं ना एकदम जोर जोरामध्ये, जसं जसं पाऊस आला ना तसं मी लगेच गेलो, माझी गाडीवरती जे कवर असतं ना ते कवर टाकलं आणि त्याच्यावरती चांगलं मुलं दगड येऊन आलो. हवा हवा पण सुटते ना, तर हवा सुटल्यामुळे ना कवर उडून जातो, त्याच्यामुळे ते बापरे चांगलं वातावरण बनलं. आता विचार करा ना, आता या टायमाला ना दुपारी इतका ऊन असतं, इतकं ऊन असतं ना, तुम्हाला सांगू शकत नाही किती ऊन असतं. तुम्हाला माहिती असेल तुमच्याकडे ऊन चालू असेल आणि खूप गरम होतं. आता हवा, आता किती मस्त हवा सुटते, थंड गार अशी हवा सुटते मस्त. आणि झाडं बघा कशी हालतायत मित्रांनो, बघा ते झाडं बघा कसे हालतायत मस्त पैकी, मस्त झाड हलते चांगलं पैकी.
आणि झाड पण पडणारच आहे बस.
हो चांगलं मस्त पाऊस आलेला, खूप छान वाटतं पाऊस पडला की. आणि असं आपल्याला आपली बॉडी अशी बनवली की आपल्याला ना गरमी सहन होत, ना थंडी सहन होत, ना पावसाळा सहन होत. हा का नाही मनू? कुठे गेली?
आणि ही काय ते?
हो, राईट राईट राईट.
आहे की नाही?
आपल्याला काहीच सहन होत नाही.
<laughs>
हा, आपल्याला काय सण होतंय.
हा, आम्हाला तर मित्रांनो हा पाचच सण होत नाही. हा ना, कसा हात बाहेर काढतो बा, हात दाखव बाहेर काढून. फुल पावसाची मजा घेते भाऊ पार तर कसं वाटतंय?
चल हात लाव.
आहे की नाही मित्रांनो? चला आता आम्ही पण थोडा पावसाची मजा घेऊया. तुम्ही पावसाची मजा घ्या, जर तुम्ही कल्याणला राहत असेल तर. भाई मित्रांनो खरं यार पाऊस खूप जोरात पडतोय, एकदम भर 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 देवा. आता पाऊस थोडा वाढलाय, चांगलाच पाऊस वाढलाय बघ, म्हणजे तुम्हाला असं सांगायचं. ठीक आहे, तर चला मित्रांनो, बाय बाय आणि एन्जॉय पाऊस.